हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? तर आज आपण जात आहोत पाथरीला. आज आपल्याला कटिंग वगैरे सगळं करायचं आहे. आपल्याला आज फॉर्म पण भरण्यासाठी जायचं आहे. आपण पाथरीला जाऊ. चला आता बसची वाट बघूयात आपण, मग जाऊयात. बाय. तर फ्रेंड्स, आताशी गाडी आलेली तुम्ही पाहू शकता इकडे. आता हिला वापस याला बारा वाजतात तसं हे म्हणतायत पोस्टमॅन. तर फ्रेंड्स, आताशी गाडी जात आहे अंधापुरीकडे, बघू शकता आता. तर आता आपण जाऊयात बारा वाजता. तर फ्रेंड्स, आता आपण आपली बस खूपच लेट झालेली आहे. किती टाईम झालेला आहे बघू शकता, बारा वाजलेले आहे. तर आपण आलो तो साडे दहा वाजता, तर लेट गाडी आली. एक मिनिट, फोन आलेला आहे मला. तर हॅलो फ्रेंड्स, तर आपण आलो होतो मोबाईल घेण्यासाठी. तर पाहितले आम्ही दोन तीन मोबाईल पाहितले, बट आपल्याला घ्यायचं आहे म्हणजे थोड्या वेळाने. तर आपलं बजेट नाही इतकं.
बघायला घेऊ लवकरच.
हो, तुम्ही येऊ शकता दुकानाचं नाव दाखवतो बाहेरून. तर तुम्ही बघू शकता ते आपला या मोबाईल शॉपवर तुम्हाला कसल्या प्रकारचा मोबाईल भेटेल. फ्रेंड्स, आता आम्ही आता एक फॉर्म भरलेला आहे आणि फॉर्म भरून आता आम्ही निघालेलो आहोत तिकडे. आता आता आपल्याला करायचे आहे कटिंग, अँड कटिंग करून पुन्हा चालू जायचं आपल्याला. पुन्हा त्याला कटिंग करून जायचं, मग डायरेक्ट काय चप्पल घ्यायला जायचं आहे. पुन्हा चप्पल घेऊन जाऊयात आपण बस स्टँडवरती. बस स्टँडवरून जाऊ आता. पहिले आपण जेवायला जाऊ, जेवण करून पुन्हा तिकडे जाऊ. <laughs> तर चला सगळ्यात पहिले जेवण करायचं. जेवण चला सगळ्यात आधी जेवण करूयात. चला जेवण करण्यासाठी खिचडी खाण्यासाठी आलेलो आहोत आम्ही. मस्तपैकी खिचडी खाऊत आणि निघूयात पुन्हा. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही मस्तपैकी समीक्षावरती चहा प्यायला जात आहोत. चला समीक्षावरती जाऊयात चलत चलत मस्तपैकी. आणि आज खूपच, आज गुरुवार आहे का आशू? आज कोणता वार आहे? सोमवार आहे ना? तर आज आहे सोमवार आणि आज इतकी कसं काय ट्रॅफिक आहे मला हेच कळत नाही. तर तुम्ही बघू शकता खूपच खूपच गाड्या आहेत. आणि इकडे बघू शकता आशू आहे अँड इकडे मी आहे. <laughs> चला तर फ्रेंड्स, आता आपण जात आहोत. आता पहिले आपल्याला आता काय करत आपण, काय पहिले आपण कटिंग करूया. चला कॉपीराईट पडत आशू. It's okay ना प्रॉब्लेम, मी वाईस बंद करतोय मी. तर आता मित्रांनो जात होता मी. तर आपण खूप दिवसानंतर पाथरीला आलेलो होता. वातावरण मग इतकं छान आहे, तुम्ही बघू शकता आभाळ आलेलं आहे एका साईड कडून आणि एका साईड कडून हे आपलं काय म्हणतात आयसर आहे.
आलेलो आहोत. आता आपण कटन केलेले, बट तुम्हाला आज तर दाखवायची नाही, उद्या दाखवतो तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता जात होतो आपण बस स्टँडवरती. बस स्टँडवरून जायचं आहे आपल्याला कुठे? कुठे ए सी मेकॅनिकल मस्त. चला आता बस स्टँडवरती. खूपच गर्दी आहे, आमची तर वांदे झालेले आहेत.
गा- गाडी धकणार नाही म्हणाव, मौरी नाही तर गाडी धकत नाही म्हणाव.
अजून पब्लिक खूप राहिलेले आहे, तर बघू शकता अशोक इकडे. आपण आलेलो बस स्टँडवरती. मित्रांनो, खूप गर्दी होती यार, तुम्ही बघू बघितलं असेल. आम्हाला ढकलून दिले कंडक्टरने व दरवाजा लावला, ते पण दरवाजा बळच बळ दाबला. काही म्हातारे म्हातारे दबले होते त्याच्या हातमध्ये. तर चला आता आपण जाऊ चला आता आपण जाऊयात बस स्टँडवर, थोडं बसूयात. आता साडेपाचला गाडी आहे, तर आपण बाईकवरती जाणार आहोत की गाडीवरती हे आपल्याला माहीत नाही, तर चला बघूयात. तर आपली गाडी आलेली आहे, आता बाईकवरती आपण जात आहोत, हे आपलं ठरलेलं आहे. अँड आता असे पाठीमागे बसलेलं आहे, तर आता आपण जात आहोत. थोड्या वेळाने नंतर आपण गुंजामध्ये भेटूयात. बाय.